अकोला शहरातील मारुतीनगर बाळापूर रोड परिसरातील अक्षय विनायक नागलकर वय सव्वीस हा बावीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी पाच वाजता घरातून बाहेर पडला आणि तेव्हापासून बेपत्ता आहे. आई शीला नागलकर यांनी डाबकी रोड पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार दिली. तीन दिवस उलटूनही अक्षयचा शोध लागला नसल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या दरम्यान डाबकी रोड पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेची दोन पथके अमरावतीसह विविध जिल्ह्यात शोध मोहीम राबवत आहे. प्राथमिक तपासात घातपाताचा संशय व्यक्त केला जात असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. अक्षयने घरातून बाहेर पडताना आईला जेवण बनव, मी पंधरा मिनिटात येतो असं सांगितलं होतं. मात्र त्यानंतर तो परतलाच नाही. पोलिसांकडून अधिकृत माहिती देण्यात आलेली नसली तरी नागलकर कुटुंबाने आरोपींना तात्काळ अटक करून कठोर शिक्षा व्हावी आणि त्यांना न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. या संदर्भात पत्रकाराने पोलिसांना विचारले असता पोलिसांनी माहिती देण्यास टाळाटाळ केली.
दिनांक बावीस
रोजी
ऑक्टोंबर दोन दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजतापासून अक्षय विनायक नागलकर हा मिसिंग झालेला आहे.
पाच वाजतापासून
आम्ही डाबकी रोड पोलीस स्टेशन इथे गेलो असता तिथल्या पोलीस स्टेशनवाल्यांनी सांगितलं की बा तुम्ही चोवीस तासानंतर रिपोर्ट देण्यात यावा, त्याच्यानंतर आम्ही कारवाई करू. आम्ही चोवीस तासानंतर रिपोर्ट लिहिला, पण त्यानंतर त्यांनी विचारपूस करून संशयित आरोपी पकडले, पण आम्हाला अजूनपर्यंत सुगावा अक्षयचा लागलेला नाही आहे. कृपा करून अकोला अधीक्षक साहेब यांना नम्र विनंती आहे की आमच्या भावाचे मिसिंग रिपोर्टचं काय झालं, त्याचं काय जीवितहानी झाली व त्याच्यासोबत काय घडलं हे आम्हाला सांगण्यात यावं व त्याच्याकडे दक्षता देऊन त्वरित लक्ष देऊन त्याचं आकस्मिकचं काय आहे कारण याच्याकडे कृपा करावी, एवढीच विनंती करतो मी अधीक्षक साहेबांना की त्यांनी या प्रकरणात थोडं बारकाईने लक्ष देऊन
आम्हाला तत्काळ माहिती द्यावी.
आम्हाला तत्काळ माहिती देण्यात यावी.